राम राम भावानो बहिणीनो, शेतकरी जीवन शेतकरी स्वर्ग आहे, है की नाही रे?
हा मग
हां, तर काय काम चालू आहे?
आता हे काय गाय पाणी पाजायचं, शेणा लोटून घ्यायचे, असं निर्मळ करायला असं.
हां
मग आता बसते त्या चार वाजे लोक हे शेणा भरून टाकायचे एवढे.
हा का? हां हां
हा मग शेणा भरून टाकायचे, गाया मस्त जोगल्या.
हां,
या बघा, हे आपला वाला पहिलवान शेंबडी.
काय नाव आहे तिचं? शेमडी.
अहो असं आहे बरं का भावा बहिणी, तुम्ही म्हणता आणि इतकी गोडवानी गाय आणि तिचं नाव शेंबडी ठेवलं. काय आलं तुम्हाला किस्सा सांगते, माझ्या दादाने ठेवलं नाव.
हां,
तिला आहे का लहान होती बुट्टी तेव्हा आम्ही आंदण आणली आणि तिला एक दिवस म्हणजे आपण नाही म्हणत का,
आंदन म्हणजे? हा हा, बहिणी कोण आंदन आणली. हां, आंदन जास्त राहतं ते.
हा आंदण आणली तशीच. हा
आंदन घेतलं का जनावर किंवा दिलं का जनावर ते इकायचं नाही राहत, त्याला मरूस तर सांभाळायचं राहतं, त्याला म्हणते आंदन दिले.
म्हणून तर मग
हां.
मग आंदण आणलेली आहे. मग ती एक दिवस आहे का तिला लई असं आईचं देणं आलं असं बरं का.
हं,
मग तिला आहे का अशी डोळ्यातून पाणी निघायचं बरं का तिच्या अशी दोन्ही पण. मग मी एक दिवस म्हणलं, बाया माहीत रडू राहिली का ग बरं का.
हं, हं.
मग मी तिला असं जवळ घेतलं, पोज असं काय म्हणतात चोंबळलं चांबळलं चोंबळलं, मस्त पप्पी घेतली एक अशी बरं का, अशी पप्पी घेतली एक.
गोंजरलं. हां हां
मग म्हणलं का गं तुला आईचं देण येत आहे, आई खाजून आणलं मग आता आईचं देण येत, आता जनावर काय आणि माणूस काय, जनावराला उलट माणसापेक्षा जादा ज्ञान राहतं.
हां
मग तिला असं डोळे पुसले, मग जवळ घेतलं, मग तिला मग जशी बरं वाटलं, रडायची बंद झाली. रडू नको म्हणलं, तुझ्या मम्मीचं ध्यान येतं ना, मी तुला जीव लावते मग बरं का. मग असं झालं, मग खायलाच टाकलं तिला. मग दाद्या काय म्हणतो, तू का म्हणते कारोडीला एवढी चांबळू राहिली चुंबळू राहिली. म्हणलं अरे तिच्या आईचं ध्यान आलं तिला, म्हणून मग तिचे डोळे पुसले, तिला जवळ घेतलं, तिची पप्पी घेतली एक, आणि मग तिला खायला टाकलं. म्हणे असं का. मग तो लय जीव लावायला लागला बरं का. पण मग एक दिवस काय झालं, ती लय सर्दी झाली, ती अशी शिकली का तिच्या नाकातून आलं शेंबूड. मग दाद्यानं माझ्या दाद्यानं गुरुनं बरं का, दाद्या म्हणजे गुरु, तुम्हाला माहित असेल गुरु, त्यानं ना नावच शेंबडी ठेवलं तिचं. मग असं नाव तिला शेंबडी, पण तिला शेंबडी म्हणलं तिला कळत आपल्या शेंबडी नाव, लगेच ती जवळ येते. ती काहीच करीत नाही बरं का भावा, इतकी भारी गाय आहे का बा. आता आहे का तिला वासरू होणार आहे, वासरू होणार आहे आता तिला. आता माझ्या दाद्या नाही ना येत तिच्या ते मग असं आहे दाद्याचं, तिच्या त्याच्या हातावर ही गाय त्यालाच पिळून देती, बाकीच कोणालाच पिळून देत नाही. मग आता तो गेलेला आहे पण मावशीची आता, पण मग मी त्याला म्हणलं राय आता दोन चार दिवस, ती अजून हे नाही झाली.
हा का?
हम्म मग त्याच्या हातावर आहे ना ती.
व्हिडिओ पुरतं तर नाही चुळू राहिली ना गाईला तू?
नाही हो, काय मग चोळी दे. आहे का शेंबडे, आहे नाही का पोका?
हा का?
असं जर कधीच्या मध्ये जर चोळा असत ती माझ्याजवळ आली असती का? तिनं मला या शिंगाणं हाणलं आणि तिनं नाही केलं.
आणि माझ्या पायाला दुखणं कोणामुळं झालं? हं, नाहीच का?
हम्म, तिनं नाही केलं.
<laughs>
तिनं तुम्ही म्हणजे कसं झालं ते, तुम्ही बाला घालायला गेले, तिला बालेची सवय नव्हती.
हं. ती पाय म्हणून राहिली चोळ आता की.
ती तुम्ही बाला घालायला गेले आणि तिनं उडी मारली आणि तुमचा शेणावरून पैसा टाक.
असं होतं का?
हा, तिची काय चूक नाही का ग शेंबडे?
हम्म. ही रे- ही काय म्हणती मला चोळ म्हणती का?
तिची चूक नाही. हा, तिला चोळायचं नाही. हे पाय अशा करते ते मान चोळायला घेतात लगी. त्यांना असं वाटतं मला चोळून काढ.
हा का?
पाण्याचं लय वावडं पण हा, एकच नंबर पाण्याचं वावडं तिला.
हा ना.
या बाकीच्या गाय जर धुतल्या ना, या ही गाय जर धुतली ती घेतली, यांना काय नाही कळत.
हा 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 का?
पण ही हीच इकडं उड्या मारी ती टना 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 टना.
मला नाही चोळून देत काय, मला नाही चोळून देत.
हा नाही देते ना.
हम्म, हम्म. देते ना.
हम्म शंभर येईन तीन चोळ.
शामडा शामडा का शामडा का आहे ती शामडा का.
हम्म दूध एकच नंबर आहे.
हा तेव्हा आता माझ्याकडे आली, तू इकडे नाही आली.
अहो मग आता तिला ते चोळा लई भारी वाटत.
<laughs>
शिंगांच्या मध्ये जुनी जुनी शिंगांच्या मध्ये चोळा का तिथली घाण काढली ती अशी, मग तिला लई भारी वाटत.
हा मग त्याला भारी वाटत आहे.
तिला लई चोळायचं झालं ना.
हे हे आमचा घोडा,
हम्म
हिचं नाव आहे घोडा.
घोडा आहे तो सगळ्यात मोठं.
हा, हिचं नाव शेंबडी, हिचं नाव घोडा, हिचं नाव काळी.
हम्म हम्म
म्हणजे हिचं नाही बरं का, हिचं नाव काळी, हिचं नाव मुंगळी, हिचं नाव काळी, ही बांडी, ही मोऱ्या तोंडाची, आणि ही हिचं नाव डुबरी.
माझं नाव मुंगळी. हा हम्म हा.
हा, हिचं नाव लहान, ही चाबरी, ही चाबरी, ही डुबरी, ही मोरी, ही बांडी, ही काळी, ती मुंगळी, ही शेंबडी आणि यो घोडा. असे गायांचे नाव आहेत.
हम्म
आता याच्यातले गायांचे नाव जे सगळे सांगितले मी तुम्हाला, हे
त्याच्यात माझं नाव सुद्धा सांगितलं त्यांनी.
कमेंट करा बरं का आता ह्या व्हिडिओला कमेंट करा का ह्या गायांचे नाव काय काय, हा कमेंट करा, फिक्स कमेंट आले पाहिजे.
हा. हम्म
आणि त्यांना इतकं गवत झालंय का ते खाईना सुद्धा. हा, त्याच्यात पडेल तसंच गवत आहे का नाही, गच्च फुगल्यात.
लयच फुगल्या आज त्या. मग घासन गवतन काय बाकीचा चारा मुरघास मग आता त्या काय आहे?
हा हा, तू घेतो आता शेणकूर करून आवर ना मग.
हा शेण भरून घेऊ का बाया?
आणि मग बया माणसं गडी माणसं
शेण गोळ कुठे टाकलं मी? शेंबडे मागवाय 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 शेंबडे.
गोळ कुठं टाकला, आवरा लवकर.
ती पाव माय मान करून राहिली पुढं पुढं, मान करते पुढं पुढं चोळायसाठी.
तर भावांनो, हा बरोबर आहे. तर भावांनो बहिणींनो, असे आमचे कामं चालू आहे आता दुपारचे मस्तपैकी. हं?
अकरा वाजता ते.
आणि हा ना मग म्हणजे ते नाही म्हणत का, ज्याच्या दारात खुटा तो राजाहून मोठा आहे की नाही, आणि ज्याच्या दारात खुटा तो राजाहून मोठा आहे की नाही रे.
पण त्याच्या दारात नाही खुटा,
तो भिकारी.
हा का?
हा, अहो ही ही लक्ष्मी म्हणजे काय साधी लक्ष्मी आहे का?
अहो हे म्हणूनच आपण आहे. हिनच माणसात बसवलंय आपल्याला.
हा मग ही लक्ष्मी महत्वाची आहे, आहे की नाही?
मग हम्म.
त्यांनी आपल्यासाठी करायचं, आपण त्यांच्यासाठी. आवरलं का तो?
हे काय आता गाय पण पाजून झाल्या, पण शेण उचलायचे राहिले, शेण उचलायचे राहिले, केअर करून ठेवले.
पाणी पाजून झाल्या काय? हां हा का?
हा.
हां हां हां. इथं त्यांची पाणी प्यायची गव्हाण बिव्हाणीची सोय बी करेल आहे, आहे की नाही?
हम्म. हम्म.
तिथून पाण्याचा नळ बीळ एकदम ओकेमध्ये आहे.
हा.
हम्म.
आता काय करता, काम करावं लागत भावा बहिणीनो.
असं आमचं गरिबाचा गोठा आहे.
हा, आपला काय लय मोठा नाही,
आपलं काय लय हा एकदम गरिबाचा मस्तपैकी असा गोठा आम्ही के हा
आपलं पोटापुरता टामटुमी ती. हं.
शेतकरी आहे आणि नोकरीवाल्याला तर कधी भारी आहे, आहे की नाही?
शेतकरी जीवन आहे. हा.
हे जीवन अहो अहो नोकरीवाल्याच्या बायकोला नोकरीवाल्याच्या बायकोला शेणाचा वास येतो, वास.
शिवाय कोणाच्या ताबेदारी नाही, शिवाय आपल्या मनाला वाट.
या बाई शेणी हा ताण आहे का काही? मस्त बायकी ती म्हणून बाई शी बाई शेणाचा वास येतो फार.
अहो पण आहे का, मला एक सांगायचं होतं भावा बहिणीला, शिवाय कोणाच्या ताबेदारी नाही, मनाला मालकाचं कोणी मालक नाही.
हं. मालकाचं कोणी मालकच नाही ना.
आपल्याला पाहिजे तेव्हा काम करायचं, पाहिजे तेव्हा बसायचं, पाहिजे तेव्हा हिंडायला जायचं, एन्जॉय करायचं.
हा, आणि मी हिंडायला जातो तर मला बोलायचं.
मी तुम्हाला कधी बोलले हो? कमून माय सांग अंग अशी करते बरं का तुमचे नाना मग माझ्यासारखं सारखे असे खुळपट काढून देते, भांडायला लाविते.
हा, मी नाही भांडत.
हम्म.
तर अशा आपल्या गाया आहेत. कसं काय वाटलं तुम्हाला? हां, आमचा गोठा कसं काय?
इकडं भुसर ते चारा आणून ठेवले.
हां, ते दाखवलं ना कालच मी. भूस आहे आबा इथं जनावराला उन्हाळ्यात काहीच नव्हतं तर वीस पंचवीस हजाराचं नुसतं भूसच घेतलं होतं त्यांना. त्यांच्यासाठीच करायचं आहे सगळं, आहे की नाही?
हम्म. हम्म.
ते येतं आपण आहे, आहे की नाही?
हम्म.
हां, आता मस्त असं शेणखत टाकायचं आहे वावरात. तर काय माहिती दुपारून ट्रॅक्टर येतो काय.
सांगितलं ट्रॅक्टरवाल्याला अगोदर खत टाकायचं का?
हां, ट्रॅक्टरवाल्याला सांगितलेलं आहे ना, येतो म्हणा. हा, आधी खत टाकायचं. हां,
ते गवत राहिलं ना काढायचं तेवढं.
काढून घेऊ ना, काढून घ्यायचं.
आता काय करणार आहे, गवत राहिलं काढायचं.
हो, भांडणं करते का? ऐ बांडी काळीला मारी ती.
<laughs> काळीला डेंजर.
हां हा, नाही ही मुंगळी आहे. <laughs> तर असा आमचा गोठा आहे मस्तपैकी. हां, तर गोठा आवडला तर नक्की व्हिडिओला कमेंट करा बरं का.
हम्म.
हां, तर हा हा तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
नक्की कमेंट करा, लाईक करा. राम राम.